शिरढोण गावच्या शिवारात एका साठ वर्षीय शेतकऱ्याचा मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. मच्छिंद्र गंगाधर सपकाळ असं मृताचं नाव असून ही घटना बुधवारी मध्यरात्री उघडकीस आली. अंबड येथील रहिवासी मच्छिंद्र सपकाळ यांची शिरढोण इथं शेती आहे. बुधवारी सायंकाळी ते शेतातील काम आटपून अंबड येथील घराकडे निघाले. मात्र रात्र उशीर झाली तरीही ते घरी परतले नाही. त्यामुळे नातेवाईकांनी त्यांचा लागलीच शोध सुरू केला. अंबड ते शिरढोणकडे मार्गावर शोध घेत असताना नातेवाईकांना रात्री उशिरा शिरढोण शिवारातील पाणंद रस्त्यावर सपकाळ यांचा मृतदेह आढळून आला. सपकाळ यांचा चेहरा लाकडी ओंडक्याच्या साहाय्यानं ठेचल्याचं निदर्शनास आलं. माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे, पोलीस निरीक्षक सतीश जाधव, पोलीस उपनिरीक्षक गुर्ले नरोडे यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यानंतर उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह अंबड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला. या प्रकरणी मृताच्या मुलानं दिलेल्या फिर्यादीवरून अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक सतीश जाधव करत आहेत.